काल परवा कोणीतरी म्हटलं की मुलं एवढी शिकली, नोकरीला लागली, पैसे कमवायला लागले आणि तरीसुद्धा बापाला साधी एक छोटी गाडी घेऊन देऊ शकत नाहीत का? बाप अजूनही सायकलवरून फिरतोय. त्यानंतर मनात विचार आला, कधीतरी वाचलेली एक गोष्ट आत्ता शेअर करायलाच पाहिजे. आज मी तुमच्यासोबत एक पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करणार आहे, पण त्याच्यासोबतच मी वाचलेली एक गोष्टसुद्धा शेअर करणार आहे, ज्याच्याशी तुम्ही तुमच्या आयुष्याच्या बाबतीत खूप जास्त रिलेट करू शकाल आणि असे अनुभव तुम्ही खूप वेळा घेतले असतील. ज्यावेळेला आपल्याला लोकांच्या बोलण्याचा त्रास तर होतो, पण त्यावेळेला आपली काही पर्सनल कारणं असतात जे आपण लोकांना पटवून देऊ शकत नाही. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर जी स्टोरी मी म्हटलं त्या स्टोरीबद्दल आधी सांगते. दोन जोडपी असतात जी शेजारी शेजारी राहत असतात. त्याच्यातलं एक जोडपं असतं जे वृद्ध असतं आणि एक जोडपं असतं ते तरुण असतं. आता हे जे तरुण जोडपं असतं ते नेहमी त्या वृद्ध जोडप्याला ऑब्झर्व करत असतात आणि एक गोष्ट त्यांना कटाक्षाने जाणवते, ती म्हणजे रोजच्या रोज न चुकता त्या ज्या आजी असतात त्या आजोबांकडे कॉफीचा जो डब्बा आहे, छोटी जी बरणी असते बॉटल, ती घेऊन जात असतात आणि त्यांच्याकडून ती उघडून घेत असतात. आता हे जे तरुण जोडपं असतं त्यांना असं वाटतं की आजींचं वय झालं आहे, त्यांना ते झाकण उघडता येत नाही आहे आणि त्यामुळे त्यांना रोज आजोबांकडे जावं लागतं आणि आजोबांना त्रास द्यावा लागतो प्रत्येक कॉफीच्या पूर्वी. आणि मग हे दोघेजण मिळून काय करतात की त्या बॉटलचं झाकण उघडण्यासाठीचं एक छोटंसं गॅजेट त्या आजींना गिफ्ट करतात आणि त्या आजींना सांगतात की तुम्ही जेव्हा पण तुम्हाला कॉफी बनवायची आहे त्यावेळेला तुम्ही याचा वापर करा. ते तरुण जोडपं तर खुश असतं की आपण या आजी आजोबांची मदत केली, पण नंतर त्यांना आणखी एक गोष्ट जाणवते की ते गॅजेट दिल्यानंतर सुद्धा त्या आजी स्वतःहूनच त्या बॉटलचं झाकण न उघडता आजोबांकडेच जात असतात. आणि मग एके दिवशी पुन्हा ज्यावेळेला असा प्रसंग येतो की ते तरुण जोडपं जाऊन त्या आजींना भेटतील, ते विचारतात की आम्ही तुमच्याकडे एक गॅजेट दिलं होतं ज्याच्या मदतीने तुम्ही ते झाकण उघडू शकता, तरीसुद्धा तुम्ही आजोबांकडे का जातात? त्यावरती त्या आजींनी खूप छान उत्तर दिलं. त्या आजी म्हटल्या की तू दिलेल्या गॅजेटने मी या बाटलीचं झाकण तर उघडू शकते, त्या गॅजेटशिवायही मी उघडू शकते, पण ज्यावेळेला रोज मी ही बॉटल त्यांच्याकडे घेऊन जाते आणि त्यांना उघडायला सांगते त्यावेळेला त्यांना असं वाटतं की ते माझ्यापेक्षा खूप स्ट्रॉंग आहेत आणि त्यांची ती फिलिंग, त्यांची ती भावना मला जिवंत ठेवायची आहे, कारण त्या भावनेमुळेच त्यांचं आयुष्य वाढणार आहे.
बऱ्याचदा आपण ज्या गोष्टी करतो तिथे समोरच्या माणसाला त्रास व्हावा हा हेतू असतोच असा नाही. आणि खूप वेळा आपल्यापेक्षा वयाने मोठे असणारे लोक जे करतात, आपल्याला जरी वाटत असेल की हे चुकीचं आहे, तरी त्याच्या पाठीमागे खूप मोठं कारण लपलेलं असतं. ते जाणून घेण्याची आपली तयारी असायला पाहिजे. आता मी येते व्हिडिओच्या सुरुवातीला. जो किस्सा मी तुम्हाला सांगितला की असं म्हटलं जातं की मुलं कमवायला लागली, पैसे त्यांच्याकडे येत आहेत, तरीसुद्धा बापाला साधी एक गाडी घेऊन देऊ शकत नाहीत. त्याचं कारण हे आहे की मी अण्णांच्या बाबतीत हे उदाहरण नक्की तुम्हाला सांगेन की ज्या वेळेला एक माणूस त्याच्या वयाच्या 65व्या 70व्या वर्षी सायकलवरून प्रवास करतोय, बऱ्याच जणांना असं वाटेल की मुलं नोकरीला लागल्यानंतर सुद्धा यांना सायकलवरती फिरायची काय गरज आहे, पण ज्यावेळेला ते सायकलवरती फिरतायत त्यावेळेला त्यांच्या शरीराचा व्यायाम होतो आणि म्हणूनच त्यांचं शरीर आजही तंदुरुस्त आहे. बऱ्याचदा ही कारणं असतात की इतरांना त्रासदायक वाटणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या ॲक्च्युली त्रासदायक नसतात, त्या आपल्यासाठी महत्त्वपूर्ण असतात आणि त्या गोष्टी आपलं आयुष्य वाढवण्यासाठी खूप आवश्यकसुद्धा असतात. खूप वेळा असाही प्रसंग येतो की बाहेर कुठे जाताना जर आपल्या घरातल्यांनी, आपल्या आईवडिलांनी, आपल्या वडीलधाऱ्यांनी साधे त्यांना आवडणारे कपडे घातले तर बऱ्याच जणांना असं वाटतं, अरे तुम्ही एवढे मोठे झालात आणि तुम्ही साधे घरातल्यांना चांगले कपडे नाही घेऊन देऊ शकत. ज्यावेळेला गरिबीत होतो त्यावेळेला ज्या आईवडिलांची लाज नाही वाटली, मोठे झाल्यानंतर त्या आईवडिलांची लाज का वाटावी? आणि मुद्दा दुसरा हाही असतो की तुम्ही कुठेतरी बाहेर कार्यक्रमाला जाताय म्हणून तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल असं तुमच्या आईवडिलांनी का राहावं? त्यांना ज्या कपड्यात कम्फर्टेबल वाटतं, त्यांना ज्या कपड्यात योग्य वाटतं तसंच त्यांनी राहायला पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही त्यांच्यावरती बंधन नाही आणायला पाहिजे किंवा तुम्हाला त्या गोष्टीचा कमीपणा नाही वाटायला पाहिजे. माणसाने आकाशात कितीही उंच उडालं ना तरीसुद्धा आपले पाय जमिनीवरती असू द्यावेत, असं माझी आई नेहमी सांगते आणि याच्याबद्दल मी आधीसुद्धा तुम्हाला बोलले. हे पाय जमिनीवरती ठेवणं काय असतं? हेच आपली माणसं जशी आहेत, जशी होती आणि जशी असतील तसं त्यांना आपल्याला स्वीकारता आलं पाहिजे. हां, नक्कीच जिथे आवश्यक आहे ते बदल आपण काळानुरूप करायला पाहिजे, ते आपण करतो सुद्धा, पण दुसऱ्यांनी सुद्धा आपल्याप्रमाणेच बदलावं हा अट्टहास का? जर आपण एखाद्या व्यक्तीचा आदर करत असू, जर आपण एखाद्या व्यक्तीवरती प्रेम करत असू, तर आपल्याला त्या व्यक्तीला चांगल्या वाईट सगळ्या गुणांसह स्वीकारता आलं पाहिजे. जिथे आवश्यक आहे तिथे बदल करण्यासाठी निश्चितपणे आपण प्रयत्न करावेतच, पण समोरच्या व्यक्तीने माझ्या मर्जीप्रमाणे वागावं, मला जसं वाटेल तसंच वागावं, माझा मोठेपणा टिकून राहण्यासाठी त्यांनी तसं वागावं, हे वाटणं मात्र चुकीचंच आहे ना.
सो तुम्ही असा कधी अनुभव घेतला आहे का की तुम्ही एखादी गोष्ट ॲक्च्युली चांगल्या हेतूने करताय, पण तरीसुद्धा तुम्हाला अशा गोष्टींना सामोरं जावं लागतंय जिथे लोक त्या गोष्टींना चुकीचं म्हणतात किंवा त्या गोष्टींसाठी तुम्हाला टॉन्ट मारतात? मला ती गोष्ट नक्की कमेंटमध्ये कळवा. हा विचार तुमच्यासोबत शेअर करण्याचं रिझन मी तुम्हाला सांगितलं. तुमच्या बाबतीत हा अनुभव असेल तर डेफिनेटली तुम्हाला ऐकायला आवडेल. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी आपल्या या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून घेऊन येत असते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.